हाय, हॅलो, नमस्कार. मी सारिका, Sarika's Lifestyle या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजपासून सुरू होत आहे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे खंडोबा महाराजांची षडरात्र उत्सव. याच दिवसापासून षडरात्र उत्सव साजरा होतो. तो कसा केला जातो याची माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. खंडोबा म्हणजे शक्ती, शौर्य आणि संरक्षणाचं प्रतीक. वृद्धी सिद्धी देणारा, संकटांचं निवारण करणारा आणि भक्तांच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा. या सहा दिवसात खंडोबा देवाचं नाव घेतलं जातं जय मल्हार. जय मल्हारचा गजर केला जातो तर मनातील नकारात्मकता, अडचणी आणि मानसिक ताण दूर होतो असं शास्त्रात सांगितलं आहे. उत्सवाची सर्वात खास गोष्ट म्हणजे भक्तांनी ठेवलेली सात्विकता, भाव आणि देवावरची न संपणारी श्रद्धा. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत म्हणजे चंपाषष्ठीपर्यंत असे हे सहा दिवसांचे षडरात्र असतात. जसं की आपण नवरात्र म्हणतो तर खंडोबाचे षडरात्र असतात. यावेळेला जेजुरीला मोठ्या प्रमाणात हा उत्सव भक्तिभावाने साजरा केला जातो. या वर्षी हा उत्सव एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या सहा दिवसांदरम्यान साजरा केला जाणार आहे. तसंच आता आपण जाणून घेणार आहे मार्गशीर्ष महिन्याचं अजून काही महत्त्व. मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व खरोखरच अपरंपार आहे. गीतेमध्ये तर स्वतः भगवान श्रीकृष्णाने मांसांना मार्गशीर्षोहम असे म्हटले आहे. याचाच अर्थ महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष महिना आहे. अर्थात मार्गशीर्ष महिना माझेच भगवान श्रीकृष्णाचे स्वरूप आहे. स्कंद पुराणात देखील या महिन्यांचा महिमा गायला आहे. भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी ही उपासना करण्यासाठी हा महिना अत्यंत अनुकूल आहे. याच महिन्यात शुद्ध एकादशीला मोक्षदा एकादशी असेही म्हणतात. याच दिवशी श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली, म्हणून या मोक्षदा एकादशीलाच गीता जयंती असेही म्हणतात. कदाचित जगाच्या पाठीवर भगवद्गीता हा एकमेव ग्रंथ असावा की ज्या ग्रंथाची जयंती साजरी केली जाते. भगवान विष्णूंचा अवतार असलेल्या श्रीरामांचा विवाह सीता मातेशी याच महिन्यात शुद्ध पंचमी दिवशी झाला, म्हणून हा दिवस विवाह पंचमी म्हणून साजरा केला जातो. भगवान विष्णूंची पत्नी अर्थात श्री महालक्ष्मी हिचे श्री श्री महालक्ष्मी व्रत देखील याच महिन्यात गुरुवारी मोठ्या प्रमाणात घरोघरी करतात.
दत्त संप्रदायासाठी विशेष महत्त्वाचा महिना. याच महिन्यात मार्गशीर्ष पौर्णिमेला श्री दत्त जयंती साजरी केली जाते. म्हणून दत्त परंपरेत या महिन्याचे विशेष महत्त्व आहे. भारतीय भक्ती परंपरेच्या उन्नतीमध्ये भगवान श्री दत्तात्रेय एक अनोखे अवतार आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा तिघांचा एकत्रित अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय होय. भक्ताने स्मरण करताच भगवान दत्तात्रेय धावून येतात अशी दत्तभक्तांची अढळ श्रद्धा आहे. म्हणून द श्री दत्तात्रेयांना स्मर्तुगामी किंवा स्मरणगामी असेही म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला श्री दत्त जयंती येत असल्याने सर्व दत्तभक्तांमध्ये व दत्त परंपरेमध्ये या मार्गशीर्ष महिन्याचे विशेष महत्त्व आहे. चला तर मग आपणही या पवित्र काळात धूप दीप लावू, देवाचं नाव घेऊ आणि मन शुद्ध करून सकारात्मकतेकडे वाटचाल करू. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी सारिका या नोटवर तुमच्या सगळ्यांची रजा घेते. Harsh natural founder by Sarika यांच्याकडून षडरात्र उत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. येळकोट येळकोट जय मल्हार.